मित्रांनो, आम्ही सगळे चाललोय बघा, सर्व फॅमिली, बच्चा पण आहे आमचा, मल्हार पण आहे. या साईडला इकडून दिसेल तुम्हाला मल्हार, दिसतोय का? तर आम्ही चाललोय मतदानाला. का रे, कुठं चाललोय आपण? आमचा मल्हार पण खातोय. वडापाव घेतल्यात आणि वाघोलीतलं फेमस दुकान गाडे वडेवाले, त्यांचा पण व्हिडिओ टाकलेला आहे मी. कसा धिंगाणा घालतोय बघा. काय रे?
हे होतो का?
काय पालथा बोलता डायरेक्ट पैलवान जोर असतात. नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज मतदान आहे आमच्या इकडचं आणि माझं एकट्याचंच आहे, वहिनीचं अजून नाव नाही लावलेलं, त्याच्यामुळं आम्ही वाघोलीत मतदान करण्यासाठी चाललोय. कारण माझं लहानपण तिकडे गेलं आणि हे आजूळ आहे पेरणे गाव, पण इकडं मी राहतो आणि मम्मी आणि पप्पा वाघोलीत राहतात. तर वाघोलीच्या पण घरी जाऊ आणि मतदान पण करायला जाऊ. तर जास्त काय नाही करता आपण मतदान करायला जाऊ. एक वहिनीला पण माहिती होईल आणि तुमचं पण एंटरटेनमेंट होईल की वाघोलीत. चला तर, हे बघा आमच्या गँगचं कसं धिंगाणा चाललाय, दोघं पण कसे व्यायाम करतात. काय रे ममड्या, वहिनींचं आवरलंय. अ ओ इकडं बघा, आवरलंय का? किती वेळ लागन? होय रे,
50 तास.
50 तास. अरे मतदान करायचंय, मस्करी नाही.
आमचं कुठं मतदान होतं?
काय पैसे बिसे किती काय? हा बरं चला, गँग आता आमचं व्यायाम चालू आहे. बच्चे आपल्याला कुठं जायचं? वाघोलीत ना? चला चला, 5 मिनिटात आवरून होय आणि निघू. हाफ डे घेऊन आलोय खरं तर त्यासाठी, तिकडे गेलो पाहू. मित्रांनो, आम्ही सगळे चाललोय बघा, सर्व फॅमिली, बच्चा पण आहे आमचा, मल्हार पण आहे. या साईडला इकडून दिसेल तुम्हाला मल्हार, दिसतोय का? तर आम्ही चाललोय मतदानाला. का रे, कुठं चाललोय आपण? पण वहिनीच नाही. हा, रोडने चालले पाय मागे. तर चला आपण जाऊ. सर्व मतदानाला चाललेले तेवढे सगळे नाही का. मित्रांनो, आपलं मतदान झालंय, हे पाहतो तुम्ही पाहू शकता. तर मी हक्क बजावला, तुम्ही पण हक्क बजाव. आणि या साईडला आपलं सातवा हायस्कूलमध्ये मतदान होतं नाही का. जास्त नाही काय सांगू शकत कोणाला केलं काय केलं. तर ही सर्व गर्दी मतदानासाठीच आहे. तुमच्या गावात असेल तर नक्की मतदान करा. तर आपण ताईला विचारू कोणाला केलं, ताईला नाही विचारू शकत कोणाला केलं. तर आपण आता बाहेर चाललोय, मल्हारला आणि वहिनीला घेऊ, कारण वहिनींचं अजून नाव नव्हतं जोडलेलं ना, तर पुढल्या वर्षी आपल्याला नाव जोडायला लागेल. तर चला बाहेर जाऊ. आम्ही काय खायला आलोय बघा, वडापाव.
का बघ.
वडापाव खायला आलोय. इकडे बघ.
आमचा मल्हार पण खातोय. वडापाव घेतल्यात आणि वाघोलीतलं फेमस दुकान गाडे वडेवाले यांचा पण व्हिडिओ टाकलेला आहे मी, नक्की पहा. इथला फेमस वडापाव कोणी तू बी खाल्लाय ना?
आता इथून पुढं
आम्ही वाघोलीत आलो की हा वडापाव कंटिन्यू खातोय. हा वाला भरपूर घेतलेत सर्वांनी हा वडापाव खायला. ओके.
हे होतो का?
काय पालथा उलता डायरेक्ट पैलवान जोर असतात.
इकडे तिकडे
वाघोलीच्या घरी आलोय बघा मी.
इकडे तिकडे फिर असं.
इकडं तिकडं डायरेक्ट बेडवरून पलटी असते.
पाय तोंडात घालतो.
तोंडात म्हणजे तो तरी आता बसलाय नीट, नाही तर टांगा पलटी असतो डायरेक्ट.
पलटी होतो. पाय तोंडात घालतोय काय?
खायचं लय तोंडात घालायचं हे.
तोंडात घालतो पाय. मग पाय घालतो. पाय.
काय रे, कसा धिंगाणा घालतोय बघा. काय रे?
दम देतोय.
ए काय? आ? कुठं आलोय आपण? कोण लोक आहेत इथं? लोकांका बघतो. अरे आपण वाघोलीच्या घरी आलोय. मतदान झालं, जरा वडापाव खाल्ला, इथं आलो तर इथंच ब्रेक घेतोय. तर व्हिडिओ कसा झाला सांगा आणि कमेंट करा नक्की करा. Okay bye.